नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 1000 sq ft slab टाकण्यासाठी टोटल खर्च किती येऊ शकतो, मटेरियल खर्च व लेबर खर्च त्याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला 1000 स्क्वेअर फूटचा स्लॅब टाकायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषय असेल किंवा वास्तुशास्त्र विषय असेल, सर्व माहिती सांगितली जाते. मित्रांनो, माहिती घेण्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. 1000 स्क्वेअर फूटचा तुमचा स्लॅबचा प्लॅन कसा आहे त्यावरती मित्रांनो खर्च अवलंबून असतो. पण एक तुम्ही आजचा जर व्हिडिओ बघितला, एक तुम्हाला 70 ते 80% तुम्हाला अंदाज मिळणार आहे की टोटल खर्च किती येऊ शकतो किंवा मटेरियल किती लागू शकते. कारण मित्रांनो, भरपूर व्हिडिओवरती कमेंट करतील की आम्ही ज्यावेळेस 1000 स्क्वेअर फूटचा स्लॅब टाकला त्यावेळेस एवढा खर्च आला, तेवढा खर्च आला. मित्रांनो, हा खर्च प्लॅन प्रमाणे अवलंबून असतो किंवा लोकेशन प्रमाणे अवलंबून असतो. तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहता का शहरी भागामध्ये राहता, तुम्ही ज्या ठिकाणी राहता तेथे लेबर रेट काय चालू आहे त्याप्रमाणे गोष्टी असतात. पण तुम्ही एक आजचा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला एक 70 ते 80% अंदाज मिळणार आहे की मटेरियल किती लागणार आहे किंवा टोटल खर्च किती येऊ शकतो. मित्रांनो, टोटल सिमेंट असेल, स्टील असेल, वाळू असेल, खडे असेल, तार असेल, सेंटिंग लेबर खर्च असेल, स्लॅबमध्ये इलेक्ट्रिकल काम असेल, स्लॅब टाकणारे लेबर असेल किंवा किरकोळ खर्च, सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, सुरुवातीला सिमेंट किती लागणार आहे हे जाणून घेऊया 1000 sq ft slab टाकण्यासाठी. मित्रांनो, आपण थोडंफार एक्स्ट्रा मटेरियल दिलेला आहे. एक्स्ट्रा मटेरियल सांगितल्यावर काय होतं, ऐनवेळेस जर तुम्ही स्लॅब टाकताना जर मटेरियल कमी पडलं तर ऐनवेळेस मिळत नाही, त्यामुळे वाळू असेल किंवा खडी असेल किंवा सिमेंट असेल, हे थोडंफार गोष्टी आपण एक्स्ट्रा ऍड केलेल्या आहेत. मित्रांनो, सिमेंट साधारणतः 1000 स्क्वेअर फूटसाठी 100 ते 110च्या आसपास आपल्याला सिमेंट लागणार आहे बॅग. समजलं तर 100 ते 110च्या आसपास बॅग लागणार आहे. आपण जर 110 बॅग जरी हिशोब धरला तरी 400 रुपये आपण एका सिमेंट बॅगची किंमत धरूया. मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळ्या रेट आहे, पण आपण 400 रुपये एक लमसम अमाऊंट धरूया. आपल्याला धरूया 110 बॅग लागणार. टोटल जर केली या सर्वांची जर टोटल केली तर किती येणार आहे, 44,000 रुपये. म्हणजे आपल्याला 44,000 रुपये सिमेंटसाठी खर्च येणार आहे. समजलं मित्रांनो, सिमेंटसाठी 44,000 रुपये. त्यानंतर आपल्याला स्टील किती लागणार आहे, स्टील साधारणतः 1000 ते 1100 किलोच्या आसपास आपल्याला स्टील लागणार आहे. ठीक आहे, आपण 1100 किलो 1100 किलो धरूया, जास्तीत जास्त लागणार आहे. तर 1100 गुणिले 75 रुपये आपण स्टीलचा किलोचा रेट धरूया. 1100 किलोचे झाले 82,500 रुपये स्टीलसाठी. त्यानंतर आपल्याला वाळू किती लागणार आहे? वाळू साधारणतः आपल्याला 3 ते 3.5 ब्रासच्या आपल्याला वाळू लागणार आहे. ठीक आहे, 3.5 धरूया आपण, जास्तीत जास्त धरलेलं आहे म्हणजे ऐन वेळेस तुम्हाला कमी पडणार नाही. ठीक आहे, 3.5 जरी आपण ब्रासचा धरला वाळू लागणार आहे म्हणजे आपण क्रशँड धरलेला आहे. क्रशँड आणि आपण ब्रासचा रेट वाळूचा 6,500 रुपये ब्रास धरूया, 6,500 रुपये धरूया क्रशँडचा रेट. समजले? आपल्याला लागणार आहे 3.5 ब्रास. याचा जर हिशोब केला तर आपल्याला वाळूसाठी 22,750 रुपये खर्च येणार आहे. 22,750 आपल्याला वाळूसाठी खर्च येणार आहे. त्यानंतर खडी किती लागणार आहे? खडी सुद्धा आपल्याला 3 ते 3.5 ब्रासच्या आसपास आपल्याला खडी लागणार आहे. आपण जास्तीत जास्त धरूया 3.5 म्हणजे तुम्हाला कमी पडणार आहे. आता आपण खडीचा हिशोब 5,500 रुपये ब्रासचा हिशोब धरलेला आहे. समजले? आपल्याला लागणार आहे 3.5 ब्रास. याचं किती झालं? खडीचे झाले 19,250 रुपये. समजले? त्यानंतर आपल्याला वायर किती लागणार आहे म्हणजे बाइंडिंग वायर किती लागणार आहे स्टील बांधण्यासाठी? 12 ते 13 किलोच्या आसपास आपल्याला तार लागणार आहे. आता 13 किलो जरी आपण धरलं तरी आपण किलोचा रेट एक 100 रुपये धरूया तारचा, म्हणजे आपल्याला तारसाठी एक 1300 रुपयाच्या आसपास खर्च येणार आहे. तारसाठी वायरसाठी आपल्याला 1300 रुपयाच्या आसपास खर्च येणार आहे. त्यानंतर आपल्याला सेंटरिंग लेबर खर्च किती येणार आहे? टोटल आपलं स्लॅब आहे 1000 स्क्वेअर फूटचा, 1000 स्क्वेअर फूटचा स्लॅब आहे. आता सेंटरिंगचं जे लेबर काम आहे म्हणजे त्यात स्लॅब ठोकणे असेल किंवा स्लॅबचं कटिंग असेल, स्लॅब बांधणे असेल, हा रेट मित्रांनो आपण 40 रुपये पर स्क्वेअर फूट धरूया. 40 रुपये पर स्क्वेअर फूट धरूया. आपलं काम आहे 1000 स्क्वेअर फूटचं. समजलं का? आता मित्रांनो हा रेट जो आहे 40 रुपये काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो, 50 रुपये 60 रुपये सुद्धा असू शकतो. आता तुमच्या गावामध्ये रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता. प्लॅन प्रमाणे गोष्टी डिपेंड असतात. तुमचा स्लॅब कसा आहे, हेवी आहे का किंवा स्लॅबची डिझाईन कशी आहे त्याप्रमाणे गोष्टी असतात मित्रांनो. पण आपण 40 रुपये पर स्क्वेअर फूट धरूया एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी. आपला स्लॅब आहे 1000 स्क्वेअर फूटचा. टोटल स्लॅबसाठी मित्रांनो आपल्याला 40,000 रुपये खर्च येणार आहे.
स्लॅबसाठी सेंटरिंग कामासाठी 40,000 रुपये खर्च येणार, समजले. त्यानंतर स्लॅबमध्ये जे इलेक्ट्रिकल काम आहे, स्लॅबमधले जे इलेक्ट्रिकल काम आहे हा खर्च 7 ते 8 हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो. त्याचे आपण एक 8,000 रुपये धरूया, समजलं मित्रांनो. आता मित्रांनो स्लॅब टाकणारे जे लेबर असतात मित्रांनो, सेंटरिंग मिस्त्री असतात, ते स्लॅब टाकतात, स्लॅबचं कटिंग असतात किंवा स्लॅब बांधतात, स्लॅब तयार करतात. पण जे स्लॅब टाकणारी जी टीम असते ती वेगळी असते, त्यांची एक लेबरची एक गँग असते, त्यांचे काही मशिनरी असतात ते स्लॅबसाठी वापरत असतात, त्यांचा मिक्सर असतो कॉन्क्रीट मिक्स करण्यासाठी. त्यांचा रेट मित्रांनो आपल्याला सिमेंट किती लागणार आहे, सिमेंट आपल्याला 110 बॅग लागणार आहे. ठीक आहे मित्रांनो, स्लॅब टाकणारे जे टीम असतात किंवा त्यांचा जो ठेकेदार असतो तो त्यांचा पर बॅग वरती हिशेब असतो, म्हणजे एका सिमेंट बॅग वरती हिशेब असतो. आपल्याला लागणार आहे टोटल 110 बॅगचं आपलं काम आहे सिमेंटचं. आपण त्यांचा रेट जे स्लॅब टाकणारे लेबर असते त्यांचा 150 रुपये एका बॅगचा धरूया, टाकणारे ते बॅग वरती घेतात हिशोब, 150 रुपये धरूया. आता हा सुद्धा रेट मित्रांनो काही ठिकाणी कमी जास्त असतो, कमी जास्त असू शकतो, शहरी भागासाठी ग्रामीण भागासाठी वेगवेगळा असू शकतो. पण आपण एका अंदाज येण्यासाठी 150 रुपये धरूया एका सिमेंट बॅगची. आपल्याला 110 बॅग लागणार आहे स्लॅब टाकण्यासाठी. किती झाले स्लॅब टाकणारे जे लेबर आहेत त्यांचे 16,500 रुपये, समजलं मित्रांनो. त्यानंतर किरकोळ खर्च, किरकोळ खर्च एक साधारणतः आपण 5 ते 6 हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो, 5 ते 6 हजार रुपयाच्या आसपास, त्याचे आपण एक 6,000 रुपये धरूया, समजलं मित्रांनो. आता या सर्वांची जर टोटल बेरीज केली, या सर्वांची जर टोटल बेरीज केली, एक तुम्हाला अंदाज मिळणार आहे की टोटल खर्च किती होऊ शकतो. आता तुमच्या गावामध्ये रेट काय चालू आहे त्याप्रमाणे गोष्टी डिपेंड असतात, पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर ना तुम्हाला 70 ते 80% अंदाज मिळणार आहे की खर्च किती होऊ शकतो. मित्रांनो टोटल जर केली तर 2,40,300 रुपये, 2,40,300 रुपये म्हणजे काय मित्रांनो, तुम्हाला अंदाज घ्यायचा असेल किती खर्च येऊ शकतो 1000 sq ft slab टाकण्यासाठी, 1000 sq ft slab टाकण्यासाठी 2 ते 2.5 लाख रुपये लागू शकतात मित्रांनो, समजले. 1000 sq ft स्लॅबसाठी 2 ते 2.5 लाख रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो, 2.5 लाख पर्यंत, समजलं मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.